एक इंडिया अलायन्स मागच्या आठवड्यामध्ये आमची सगळ्यांची बऱ्याच पक्षांची दिल्लीमध्ये चर्चाही झाली काँग्रेस पक्ष गेले अनेक वर्ष याच्यावर काम करता करत आलेले आणि त्याच्यामुळे त्यांनी काही फीडबॅक दिले आहेत आमचेही काही सहकारी यांच्या मनात किंवा कार्यकर्त्यांच्या मनात अनेक कार्यकर्ते आज मला भेटून गेले आणि त्यांच्या ही अस्वस्थता या विषयाबद्दल आहे त्याच्यामुळे आम्ही काही लोकांना दिल्लीमध्ये काँग्रेस पक्षाची मागच्याही आठवड्यात मीटिंग झाली याही आठवड्यात आम्ही त्यांना भेटणार आहे त्यांच्याकडूनही मार्गदर्शन घेणार आहे आणि उत्तम जाणकारांनी जो प्रयत्न करतात त्याच्यामुळे जी तिथल्या तुमच्या चॅनलवर मी पाहिलं की तिथल्या मतदारांच्या मनातली अस्वस्थता आहे अशी काही अस्वस्थता असेल तर लोकप्रतिनिधी म्हणून आमची आमचं कर्तव्य आहे की त्यांच्या जे काही मनात आहे माय बाप जनतेच्या ते ऐकून घेतलं पाहिजे समजून घेतलं पाहिजे आणि ती अस्वस्थता काय आहे याचाही अभ्यास केला राजीनामा भूमिका मांडली दिवसामध्ये आमची एवढीच मागणी आहे इलेक्शन कमिशन कडे की जर समाजामध्ये हा फक्त आमचा विषय नाही कारण मीही त्या ईव्हीएम वर निवडून आलेली आहे मी एक नाही चार वेळा त्याच ईव्हीएम वर निवडून आले पण जर समाजामध्ये एवढी अस्वस्थता असेल एखाद्या विषयाबद्दल आणि समजा परदेशात अनेक मोठ्या देशांमध्ये आज ईव्हीएम वरनं ते बॅलेटवर शिफ्ट झाले आमची एवढीच मागणी आहे की जर अशी अस्वस्थता समाजात असेल आणि जगामध्ये हा बदल होत असेल तर तो बदल आपणही करावा जर ईव्हीएमचा वरून बॅलेटला शिफ्ट व्हा अशी जर मागणी समाजातून येत असेल तर त्याला अडचण काय आता ते सोमवारी क्लॅरिफिकेशन कळेल आता अनेक लोक ज्यांना म्हणजे मी आता तुम्हाला काँग्रेस सांगते म्हणजे संग्राम थोपटेंना अनेक बुथवर सिंगल डिजिट नंबर बरे पडले विच इज इम्पॉसिबल आणि असे अनेक उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकते तर ह्या सगळ्यांचं म्हणणं आहे की हे असं होऊ शकत नाही म्हणून ते उत्तम जाणकारांचं जे उदाहरण आहे म्हणून त्यांनी एक वेगळा प्रयोग करता येते तर असं जर असेल तर हा काही कुणाच्या वैयक्तिक विरोधात आम्ही लढत नाहीये आमचं म्हणणं कुठलंही इलेक्शन असावं ते पारदर्शकपणे व्हावं आणि जर समाजामध्ये त्या एखाद्या प्रोसेस बद्दल जर शंका असेल तर ते करेक्ट करायला काहीच हरकत नाही असं नाही महाविकास आघाडीच्या मध्ये कुठे नाही ही फक्त शपथविधीचा इशू आहे हा काय पॉलिसीचा इश्यू नाही आहे इंडिया अलायन्स मध्ये आम्ही सगळे एकत्र आता उत्तर प्रदेश मध्ये जो मोठा इशू चाललेला आहे त्याच्यात चा अखिलेश यादवां आम्ही ताकदीनी त्यांच्या बरोबर आहोत अंबलची जी केस झाली त्याच्यामध्ये त्याच्यामुळे एखाद्या शपथविधीमध्ये एखाद्याने शपथ घेतली

म्हणूनच सांगते ना समाजामध्ये जर एवढी चर्चा होत असेल तर मला असं वाटतं की जर जगामध्ये हा बदल होत असेल आपण ही बदल करावा त्याच्यात अडचण घाल त्याच्यामुळे ईव्हीएम वरून बॅलेटवर अमेरिका गेलेले सगळे देश आहेत वेस्टर्न वर्ल्ड गेलेले आपण मागणी करताय त्यावर हो अर्थातच बॅलेटवर घ्या ही तुमची मागणी त्याला एक प्रश्न असा आहे की ज्यावेळेस हे सगळे आरोप झाले होते ना की ऑटो काँग्रेसला पंतरव्यवहार केला होता तुमच्याकडे जे पुरावे आहेत ते घेऊन की डिसेंबर ला आमच्याकडे आपण काँग्रेसकडे वो पुरेसे पुरावे नव्हते मग हा प्रॉब्लेम टॅकल कसा करणार आहे ते पुरावे नाही अनेक पुरावे आम्ही दिलेले आहेत तुमच्या चॅनलवर प्रशांत दादांचा एक व्हिडिओ मी तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर पाहिलेला आहे अशा अनेक गोष्टी आहेत आमचं म्हणणं आहे की जर एखाद्या गोष्टीमध्ये संभ्रम असेल म्हणजे आता पेपर जेव्हा लीक होतात तेव्हा परीक्षा कॅन्सल होतेच ना ते का लीक होतात कुणामुळे लीक होतात कसे लीक होतात यात अजून आम्ही शोधतोय त्याच्यामुळे आम्ही म्हणतो की एखादी गोष्ट जर पारदर्शकपणे करतायत आणि जगामध्ये तो बदल झालेला आहे तर तो आपणही करावा एवढीच अपेक्षा एवढीच मागणी आहे की बटन धावल्या चिठ्ठ्या लोक असंही म्हणतात की आम्ही जे बटन ते चिठ्ठ्या बाहेर मलाही मोठा इशू होऊ शकतो ज्यावेळेस तुम्ही नाही नाही म्हणूनच आम्ही म्हणतो ना की एकदा जर बॅलेटवर आलं तर हा कुठला इश्यूच राहत नाही ना आणि जगामध्ये जर हा बदल होत असेल तर आपल्याला करायला काय प्रॉब्लेम आहे आपण वेस्टर्न वर्ल्ड याच्यावर एवढं काम आता सगळं जगाबरोबर करतो आहे करावा नाही पवार साहेब आणि जयंत पाटील जाणार हे किती मला सांगा लोकशाहीच्या किती विरोधात मला सांगाय लोकशाहीमध्ये कुणाला एखादी मागणी आता तुम्ही सगळे चॅनल वाले साधा बघा तुम्ही इलेक्शन मध्ये प्रत्येक गाववाडी बसतीवर जाऊन विचारत होताना कुणाला मतदान करणार काय आहे कुणाची हवा आहे मग तो पण गुन्हा झाला का एखादी प्रोसेस आणि ती प्रोसेस सरकार थांबवत इलेक्शन कमिशन थांबवत नाही सरकार एखाद्या गावामध्ये एखादी ऍक्टिव्हिटी करायला जायचं असेल एखादं ड्रिल घ्यायचं असेल त्याच्यात गुन्हा कुठे येतो कसा असू शकतो आणि तो संविधानाच्या चौकातली ऍक्टिव्हिटी आहे ना राहुल गांधी एका प्रश्न अध्यक्ष आहे दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा आमचे नव्हते तेव्हा हे लोक लिडर ऑफ ऑपोजिशन नव्हता पण मला आठवत आहे की एकोणीसशे ऐंशी मध्ये कमी असले तरी काँग्रेस पक्षाने दिलदारपणे दाखवत मोठ मनाने लिडर ऑफ ऑपोजिशन महाराष्ट्रात केलं होतं तर ह्या आता जे सरकार आले त्यांनी तो निर्णय घेतला

की पटकन या पटकन सरकार स्थापना करा आणि पटकन कामाला लागा त्यामुळे मलाही खूप आश्चर्य वाटलं जेव्हा भारतीय जनता पक्षाने जवळपास दोन आठवडे झालेत रिझल्ट लागून म्हणजे मुख्यमंत्री व्हायला इतका वेळ त्याच्यानंतर आता कॅबिनेट एक्सपॅन्शन याला खूप वेळ लागला आता का वेळ लागला याचं उत्तर तुम्हाला एवढं मोठं मॅन्डेट महाराष्ट्राने त्यांना दिलेलं आहे जर एवढं मोठं मॅन्डेट त्यांना मिळालेलं असेल तर मग त्याच्यापेक्षा म्हणजे लोकांच्या अपेक्षाही अर्थातच असतील ना मग पर त्यांच्या मला दिल्लीमध्ये आता तीन चार खूप क्रिटिकल गोष्टी डिबेट चाललेल्या पार्लमेंटमध्ये त्याच्यामुळे गेले आठवडाभर आमचा त्याच्यातच खरं तर माझा तरी वेळ गेला आणि महाराष्ट्र सरकार स्थापनेचा एवढा उशीर का होतोय हे दुर्दैव आहे कारण लोकांनी जर त्यांना जर त्यांना मत त्यांना ते म्हणताय तशी ती पास झाली असतील तर म्हणजे हा महाराष्ट्राच्या मायबाप जनतेला एक सरकार का स्थिर मिळत नाहीये याचं उत्तर खरंच म्हणजे मला माझ्याकडे तर नाहीच आहे आणि आश्चर्य आहे की हे असं का होतं एवढा मॅन्डेट असताना असतील मला नाही सुप्रीम कोर्टात सोमवारी ठरेल नाही अनेक गोष्टी आहेत त्याच्यात एकतर अटलजी प्रधानमंत्री असताना त्याने एफ आर बी एम फिसिकल डेफिसिट मॅनेजमेंटचा एक ऍक्ट आणला होता जो मनमोहन सिंग साहेबांनी आणखीन स्ट्रेंथन केला त्याच्यामध्ये फिसिकल मॅनेजमेंट वर एक कॅप टाकलेला आहे दुर्दैवाने आज अनेक राज्य भारतातली आहेत ही फिजिकल मॅनेजमेंट करतच नाहीये आणि महाराष्ट्रही त्या फिजिकल मॅनेजमेंटच्या ऍक्ट फॉलो करत नाही डेटा आणि एका आठवड्यातल्या चॅनलवर मला गिरीश कुबेर त्या चॅनलवर होते आणि त्यांनी सविस्तर महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे ही अतिशय चिंताजनक आहे आणि तो फक्त महाराष्ट्रा फक्त सीमित विषय नाहीये देशात जीडीपी पी आणि ग्रोथ यावेळेस फायव्ह पॉइंट फोर झाली आणि रेपो रेट मध्ये पण चेंजेस व्हावे लोअर व्हावे आता परवाच्या दिवशी कॉमर्स मिनिस्टर पियुष गोयल आणि निर्मलाजींचंही स्टेटमेंट होतं त्याच्यामुळे इकॉनॉमी त्याच्यावर मी मागच्या आठवड्यात बँकिंगवर बोलले की भारताची ग्रोथ इकॉनॉमिकल सिच्युएशन फिजिकल डेफिसिट अनेक राज्यांमधलं हे सगळं खूप कॉम्प्लेक्स झालेलं आहे प्लस आपलं नेबरहुड म्हणजे बांगलादेश श्रीलंका आणि पाकिस्तान त्याच्यामध्ये असलेली अस्थिरता हा एक आणि ग्लोबल म्हणजे आता ट्रम्प ऍडमिनिस्ट्रेशननी जी टॅरिफचा उल्लेख केला आता ह्या टॅरिफचा इम्पॅक्ट खरंच ते करणार आहेत का नाही करणार म्हणजे एकीकडे ग्लोबल स्लो डाउन दुसरा ट्रम्प ऍडमिनिस्ट्रेशन आल्यानंतर टॅरिफ त्याच्यानंतर भारत सरकारमधलं ह्या क्वार्टरचा स्लम जे सेव्हन पर्सेंट म्हणून फाईव्ह पॉईंट फोर आहे त्याच्यातून होणारी मागाई बेरोजगारी त्याच्यानंतर आपलं फिजिकल डेफिसिट या राज्यात अनेक राज्यांचे ते फिजिकल डेफिसिट एफ ऍक्ट आहे प्लस नेबरहूड इशूज आपण सगळीकडे नेबरहूड इशूज आहे प्लस अमेरिकेमध्ये जी केस चाललेली आपल्याबरोबर निजर्ची केस जी तुम्ही सगळ्यांनी एक्सटेन्सिव्हली कव्हर केली त्या केसची आता पुढच्या महिन्यामध्ये काही दिवसामध्ये खरं कॅनडामध्ये ती ट्रायल सुरू आहे त्यामुळे मल्टिपल गोष्टी ग्लोबली आणि इंटरनली आणि स्टेट म्हणजे स्टेट लेवलला एक गोष्टी देशाच्या लेवलला एक गोष्टी आणि इंटरनॅशनली इंडिया झो या सगळ्या गोष्टी खूप कॉम्प्लिकेट आता दिसत आहेत आणि त्याच्यामुळे पार्लमेंटमध्ये या सगळ्यावर चर्चा व्हावी ही आमची सातत्याने मागणी जिंकाम म्हणून आर्थिक परिस्थिती

हे सगळं जे आहे ते बजेटच्या वेळेस घेईल त्याच्यामुळे त्याची क्लॅरिटी आपल्याला येईल त्याच्या का बघूया ना डेटा आता येऊ दे सगळा डेटा आल्यावर होता मुख्यमंत्री मी ट्विट केलं शपथविधी चालू असताना ना ट्विट वीस ते व्यस्त असतील ना आता राज्य चालवायचे एवढे सगळे डिपार्टमेंट आहेत ते बिझी असतील सगळे काय औषध बनावट औषधाची केस नवीन आहे मी दीड वर्षापूर्वी रेस केलेली आहे एक्सपायर्ड औषधं महाराष्ट्राच्या सिस्टम मध्ये हे मी दीड वर्षापूर्वी बोललेले दीड वर्षापासून त्याच्या विरोधात हे परत आले कारण एक्सपायर्ड औषध सिस्टम मध्ये आहेत हे मी मागेही बोललेले म्हणजे हा कंटिन्युअस इशू आहे हा खूप सिरियस इशू आहे कारण गरीब माणसाला तुम्ही एक्सपायर्ड आयुष्य एक्सपायर्ड औषधं देत असाल आणि ती सरकारने विकत घेतलेली औषध व्हेरी व्हेरी सिरियस इशू

या लोकशाही टिकवण्यासाठी एक सशक्त विरोधी पक्ष हा कुठल्याही देशामध्ये असला पाहिजे असं आमची आग्रहाची भूमिका त्याच्यामुळे चेक्स अँड बॅलन्सेस किती यश आलं तरी समोर एक विरोधक असला पाहिजे चेक्स अँड बॅलन्सेस साठी हे आपलं संविधान म्हणते त्याच्यामुळे जर दिदी ह्याच्यात काही पुढाकार घेणार असतील तर अर्थात आम्ही त्याचं स्वागतच करू सगले सगले मने मने आता आम्ही सगळे या सगळ्या मोठ्या इश्यूज मध्ये पार्लमेंटमध्ये आता सगळेच व्यस्त हो। आहोत कारण का हे नॅशनल इंटरनॅशनल परवा तुम्ही चायनाचं पण जयशंकरजींचं स्टेटमेंट बघितलं असेल त्यामुळे या खूप गोष्टी आणि मी मगाशी लिस्ट आउट केलेल्या सगळ्या गोष्टींवर पार्लमेंट मध्ये चर्चा व्हावी आम्ही पण चर्चा करतोय डायरेक्टली सरकारशी पण चर्चा करतोय मग या सगळ्याचा फॉलोअप आम्ही करतोय मग हे करत असताना हे पार्लमेंट संपेल वीस तारखेला त्याच्यानंतर संघटनेच्या आणि शब्द गरज असेल तर वाटलं असेल ते दुर्दैव आहे पण शेवटी तो त्यांच्या आघाडीचा अंतर्गत प्रश्न आहे ना त्या दोघांनी ठरवायचं एकत्र करायचं काम हो मला पत्र आलंय त्यांचं ह्याच्यावर ईव्हीएमच्या विरोधातलं एक पत्र आलंय मला हा हो ते पत्र आलंय मला आणि त्याच्यात त्यांचं असं करेक्ट मी फाय एम रॉंग पण त्याच्यात असं लिहिलं होतं की ईव्हीएम होत नाही तो पण आम्ही इलेक्शन लढणार नाही का असं काहीतरी होतं त्याच्यात लाईन नाही आमची मागणी आहे बॅलेटवर घेतली बघूया ना आता पुढच्या एक पंधरा दिवसामध्ये या सगळ्यावर चर्चा होईल सगळ्यांची मतं आहेत आणि स्ट्रॉंग मत आहे बघूया सगळ्यांची काय मत आपली काय ऑलरेडी पार्लमेंट मध्ये याच्याबद्दल बोललेला मी आत्ताच बोलले ना ऑल अबाउट नेबर्स त्याच्यामुळे सगळ्या नेबरहुड बद्दल सिरियस कन्सर्न हे मी स्वतः पार्लमेंट मध्ये पण बोलले बघूया ना, ना आधी आता तर सेशन चालू आहे सेशन मध्ये एवढ्या ग्लोबल स्टेट आणि नॅशनल इश्यूज आहेत इकॉनॉमी बद्दल क्रिटिकल घेतली आहे रेकॉर्ड आहे शुभेच्छा सगळ्यांना मी शुभेच्छा ऑलरेडी दिलेल्या आहेत दादा हो सगळ्यांना जे कोणी निवडून आले कुठलंही पद त्यांना मिळालं तर चॉईस असतो